Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
सापडले काय मॅडम? हे सोडा. कोल्हापुरातील
हॅलो.
आहे मुलगी किती वर्षाची होती, कुठं राहत होती, त्यानंतर पोलीस आल्यानंतर नेमकं काय दिसून आलं, एकूण सगळं सविस्तर थोडं सांगा.
काल 3च्या नंतर म्हणजे निदर्शन असलं की ही मुलगी नाही आहे, म्हणजे गायब आहे, बेपत्ता आहे. त्याचा तसा पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी रिपोर्ट दिला गायब आहे.
अरे नयन, मागव. डोकं येते तुझं.
त्याच्यानंतर शोधाशोध त्यांनी सगळ्यांनी पोलीस स्टेशन वगैरे सगळ्यांनी केली. त्याच्यानंतर आज सकाळी समजलं की असं असं या ठिकाणी मुलगी आहे. त्याच्यानंतर सगळी यंत्रणा इथं आली. त्यांनी काय म्हणजे त्यांची प्रोसेस सगळी केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त म्हणजे आम्हालाही काही माहिती नाही अजून.
नेमकं मुलीबाबत काय घडलेलं आहे का?
काही सांगता येत नाही.
किती लोकांना ताब्यात घेतलंय?
तसं अजून काही पोलिसांचं त्यांचं चालू आहे, सगळी टीम आपली आलेली आहे, त्यांची त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. काय असेल ते आपल्याला त्यांच्याकडूनच समजेल. आम्हाला
प्रथमदर्शनी तुम्ही तिथे पाहिला, काय निदर्शनास आलं तिथं, कशा अवस्था
तिथं म्हणजे त्यांनी हे केलेलं म्हणजे पूर्ण त्या मुलीच्या ह्याच्यावर झाकलेलं, त्याच्यामुळे कुणालाच काही स्पष्ट दिसलं नाही असं. म्हणजे आम्ही पण पंच म्हणून होतो तिथं, पण काहीच दिसलं नाही तसं आम्हाला. काय असेल ते आता पोस्टमॉर्टमसाठी नेलेले, त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना कळेल काय असेल ते. SP साहेब स्वतः सगळ्यांना
घटना कधी पण उघडकीस आली म्हणजे आज?
आज 10च्या नंतरच म्हणजे आम्हाला सगळ्यांना सांगण्यात फोनवरून असं असं इथं आहे, म्हणजे काल जी.